हा भाऊ, मी बजाजनगरहून बोलतो, वाळूज एम I D सीतून.
हां.
ते माझ्या एका कंपनीत पैसे अडकले पहा, बिडकीन एम I D सीत.
बरं बरं.
ते काय पैसे हा?
कसले कस कसले?
अं, कामाचे पैसे. दोन महिने काम केलंय, पेमेंटच देत नाही.
हां हां.
पहिले एक महिन्यात थकलं, न- नंतर एक महिन्यात थकलं. तर फोन केला, ते म्हणतो नाही देत म्हणे. तू दोन दिवस सुट्ट्या मारल्या, दोन दिवस आजारी होते का मुलगा, तो दवाखान्यात गेलो, लगातार तीस अं, तीस दिवस काम केलं सर. डे नाईट काम करून बी एक दिवस सुट्टी मारली तर ते म्हणे तू येऊ नको म्हणे, तुला पेमेंटच देत नाही म्हणे.
अच्छा अच्छा. कुठे पुण्यामध्ये का?
नाही, इथं आपलं बिडकीन M I D C Waluj.
Walunj.
Sambhajinagar Sambhajinagar.
अच्छा अच्छा, छत्रपती संभाजीनगर का?
हा.
काय काम केलेलं?
इलेक्ट्रिशियनचं.
इलेक्ट्रिशियन म्हणजे तुम्ही इलेक्ट्रिशियनचं काम करताय का?
हा.
अच्छा, मग कोण आहे पेमेंट देत नाही? तुमचं नाव?
मग
नाही, तुमचं महिन्यावरती ठरलं असेल ना?
महिन्यावर ठरलं होतं, पाच सहा महिने केलं व्यवस्थित. नंतर नंतर मग ते मॅनेजर ते बिहारी आणला त्यांनी, ते कंटिन्यू भांडणं करू लागला आणि अं, त्याला त्याचा माणूस भरासाठी ते अं, व- सतत अं, वाद करू लागला माझ्यासोबत. आणि त्या दिवशी मी मुला दुखत होता, सुट्टी मारली तर मॅनेजर म्हणतो याच्यामुळं माझं नुकसान झालं म्हणे. एकच दिवस सुट्टी मारली होती, तर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट शिव्याच देऊ लागला तो.
अच्छा, म्हणजे मॅनेजर का?
नाही, कंपनीचा मालक अजित मेटे. काहीच नाही आहे.
अच्छा, म्हणजे आता मालकासोबत बोलू का मी?
हम्म. हा.
एक मिनिट हा, तुमचं नाव काय बोलले? मेटे की मेहटे?
मेटे मेटे.
मेटे.
हा.
बरं, सांगा नंबर त्याचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास.
सदोतीस.
कंपनीचा मालक कसा काय डायरेक्ट तुम्हाला शिवी देतोय?
तर अं, तसंच आहे त्याचं, कारण की त्याने आधी एक दोघा जणांना तिथं मारहाण केली. आता बी अं, मी जर ग- त्या दिवशी गेलो, ते म्हणे तू बिडकीनलाही पैसे मागायला तुला दाखवतो म्हणे. पंधरा तारखेला, हा तेरा तारखेला मी त्याला फोन केलता, त्याच्यानंतर मग फोनच नाही लावला.
अ- अच्छा, हा प्रॉपर कुठला आहे मालक?
प्रॉपर वाळूचाच आहे.
तिथलाच आहे का?
हा.
अच्छा, म्हणूनच हे करतोय का?
हम्म, ते म्हणे तुला तर या बजाजनगर मध्ये राहूनच देणार नाही म्हणे मी, तू याला त्याला फोन करशील तर.
अच्छा. बरं, असं बोलला का?
हम्म.
बस आपले
डायरेक्ट म्हणतो पैसे देत नाही म्हणे.
मग आपले कार्यकर्ते आहेत ना दादा तिथे, कुणाकडे मदत मागायची ना?
का?
सर ते ऐकतच नाही कोणाचं. बऱ्याच जणांचे लोकांचे पैसे बुडील सर त्यांनी.
असं का?
हम्म.
बरं बरं. दुसरा काही विषय नाही ना? पर्सनल काही गोष्टी?
नाही, दुसरा काहीच विषय नाही. नाही, पर्सनल काहीच नाही. तुम्ही लागलं तर अकाउंटवाल्याला विचारा, तिथले जेवढे बी कामगार आहे ना त्यांना विचारा म्हणा बाबा याचे हे किती दिवस काम केलं आणि कशामुळे पैसे थ- थकले.
अच्छा अच्छा. आता टोटल किती दिवसाचं पेमेंट आहे तुमचं?
हा. माझं दोन महिन्यात सत्तावीस हजार पेमेंट होतं मला.
हा, किती?
सत्तावीस हजार रुपये दोन महिन्यात पेमेंट थकलं.
सत्तावीस.
हा.
अच्छा अच्छा. दोन महिन्याचं पेमेंट अडकलंय का?
हम्म.
बरं बरं ठीक आहे. काय हरकत नाही. करतो मी कॉल त्याला, बघू. हं?
चालेल, हो. हा, बोला ना.
हा दादा, तो व्यक्ती तर कॉलच उचलत नाही.
हा, तसंच करतो ते. मी लय जणांना फोन केले तर ते पैशामुळे फोनच घेत नाही तो. त्या तिथं जे मॅनेजर आहे, कंपनी मॅनेजर, त्याचा नंबर देऊ का? त्याला माहिती आहे माझं प्रकरण. मी त्याला दोन वेळेस समजून मी सांगितलं, म्हणलं तू सेटला सांग म्हणलं.
अच्छा अच्छा. मॅनेजर आहे का तो?
हा, त्याला बी माहिती आहे.
अच्छा अच्छा.
मी दोन तीन वेळेस आलो, ते म्हणे तुम्ही प्रेमात घ्या, भांडणं नका करू. आता झाले, आता महिना दीड महिना झाला, चक्कर मारतो रोज, बोलितो मला सकाळ संध्याकाळ, येतच नाही कंपनीत.
अच्छा, मग मॅनेजरने सॉल्व्ह करायला पाहिजे ना, कंपनीचे तेच बघत असतील ना आता?
हा, तेच पाहतो ना सगळं, अकाउंटचं त्याचं सगळं त्याच्याच हातात आहे ना.
बरं बरं. सांगा नाव त्याचं मला.
त्याचा नंबर देऊ का?
नाव सांगा मला.
अं, शेख सर म्हणून आहे ते.
काय काय?
शेख सर.
शेख सर का?
हा.
शेख सर का? ओके. नाव सांगा मला. हे नंबर.
मोबाईल नंबर सांगू का?
हां हां, मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर.
बारा.
उचलतात ना?
हा, हे उचलून हे कॉल उचलतो. याला मी दोन तीन वेळेस तिथं गेटवर जाऊन बी सांगितलं. तेरा ता पंधरा तारखेलाच मी गेटवर गेलो तर मला म्हणे तू गेटवर आला तर मी तुला मारीन म्हणे.
अच्छा. कोण कोण बोलला?
अं, हे मालक अजित मे.
असं का?
माझे कपडे सामान सगळं तिथंच आहे अजून. टिफिन.
तिथंच आहे का?
हा.
चालेल चालेल.
शेख सर यांना.
बघतोय मॅनेजर काय बोलतोय, नाहीतर मग सांगतोय तुला मी दुसरा मार्ग.
हो.